Hello students, welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या MATHS SAMJHO या युट्यूब चॅनलवर तुमचा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिप म्हणजेच प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पेपर दोन इंग्रजी इंग्लिश या भागातील घटक. आज आपण बघणार आहोत घटक क्रमांक एकवीस, lesson number twenty one, solving puzzles with the given clues. दिलेल्या सूचनांच्या साहाय्याने शब्दकोडी सोडवणे. हा आपला व्हिडिओ क्रमांक एकवीस आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मोटोज आणि मेसेजेस हा टॉपिक पूर्णपणे समजून घेतला. आज आपण एकवीस नंबरचा लेसन स्टार्ट करणार आहोत. आज आपण एक मजेदार आणि महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, solving puzzles with clues. या व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकणार? दिलेल्या सूचनावरून शब्दकोडी कशी सोडवायची, मिसिंग लेटर कसे शोधायचे, मिनिंगफुल वर्ड कसे तयार करायचे, स्कॉलरशिप मधील पझल वर असणारे क्वेश्चन कसे सोडवायचे, है ना. या घटकाने काय होते पहा, आपली शब्द संपत्ती वाढते, म्हणजे व्होकॅब्युलरी वाढतात, आपले ऑब्झर्वेशन स्किल आपला वाढतो, लॉजिकल थिंकिंग विचार करण्याची क्षमता आपल्यामध्ये म्हणजे विकसित होते. तर या घटकातील सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासह समजून घेणार आहोत. म्हणजे परीक्षामध्ये जर याचा प्रश्न आला तर तुम्ही पटकन ते सोडू शकतात. मग आजचा व्हिडिओ हा उपयुक्त व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. चला मग आपण आजचा भाग सुरू करूया. महत्वाची गोष्टी आपण समजून घेऊ. शब्दकोडी सोडवणे ही हसत खेळत शिकण्याची पद्धत आहे. मग हे जे आपण पझल सोडवणार ना शब्दकोडी, हे आपले एकदम हसत खेळत शिकण्याची पद्धत आहे. यामध्ये म्हणजे खूप मजा येते हे पझल सोडवताना. यामुळे विद्यार्थ्यांची शब्द संपत्ती समृद्ध होते. म्हणजे आपली जी व्होकॅब्युलरी स्किल आहे, इंग्लिशमध्ये नवीन नवीन शब्द आपल्याला ऐकायला, त्या, त्याची स्पेलिंग, हे नवीन नवीन गोष्टी आपल्याला, शब्द आपल्याला शिकायला मिळतात. म्हणजे आपली शब्द संपत्ती वाढते पझल सॉल्व्ह केल्याने. चला आपण आता सॅम्पल क्वेश्चन पाहू. Select the letter from the given options to replace star that make two meaningful words. दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्याकरिता स्टार या ठिकाणी योग्य अक्षर लिहा. R O star N D, S O star N D. जर आपल्याला गडबड होत असेल अशा प्रश्नामध्ये तर पर्यायतून जा, पर्याय इथं ठेवून पहा. इथं एन घेऊन काहीच बनणार नाही. ओ हो, सॉरी you, you जर आपण इथं घेतला R O U N D round, S O U N D sound, दोन अर्थपूर्ण शब्द बनतात. मग आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन यू. दुसरा प्रश्न आपण पाहू.
Choose the proper set of letters, म्हणजे सेट ऑफ लेटर, चार चार लेटर आपल्याला चूज करायचे. To complete the name of the fruits, फळांची नावं आपल्याला पाहता इथं डॅश एक नंबरला एक नंबर दिलाय, एक नंबरला चूज करायचं आपल्याला ए एन जी ओ. मग आपल्याला माहिती M A N G O mango असतो, म्हणजे एक नंबरला एम असणार आहे आणि एक नंबरला एम असणारा पर्याय एकच आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिथं तुम्हाला एक जरी कळालं ना काय उत्तर आहे, बाकीचे तुम्ही फक्त तिथं ते लेटर्स ठेवून पाहू शकतात. पहा, दोन नंबरला काय इथं आर, इथं आर ठेवा. तीन नंबरला काय पी ठेवा, इथं पी तीन नंबरला. चार नंबरला काय बी ठेवा, इथं B. B A N A N A banana, A P P L E apple, G R A P E S grapes. जर दोन दोन ठिकाणी यम यम असते स्टार्टिंगला तर आपण पुढचे पण आपण चेक केले असते, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरचा. ठीक आहे, पर्यायानुसार एकदम सोपा आहे हा प्रश्न. म्हणजे हे दोन मार्क तुमचे हक्काचे आणि एकदम मजेदार आहे. तुमचे दोन मार्क तर जायलाच नाही पाहिजे आणि एक एक क्वेश्चन तर हमखास असणारच आहे पझलचा. पुढचा क्वेश्चन आपण पाहू. आता पुढे आपल्याला दिलेलं त्यांनी questions for practice, instruction question number one to four. To make meaningful words write the correct letter of the alphabet in place of the star. है ना, दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी स्टार या ठिकाणी योग्य अक्षर लिहा. मग H dash T, H E T het, B आणि पी तर येणारच नाही, कारण की इथं दोन कॉन्सोनंट आले, कॉन्सोनंटच्या मध्ये एक वॉवेल असणार आहे शब्द पूर्ण करायला. मग ए हा पर्याय जुडतो, एच ए टी हॅट होतो, H A T hat आणि D A N C E dance. मग पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल. दुसरा प्रश्न आपण पाहू. F L O W E R flower. ज्यांना ज्यांना स्पेलिंग माहिती तिथं पटकन उत्तर काढू शकतात या क्वेश्चनचा. आणि R O S E rose, flower, R O S E rose flower झाला तो. म्हणजे उत्तर काय आलं आपला स्टारच्या जागेवर कोण असणार आहे आर, पर्याय क्रमांक एक. तिसरा प्रश्न आपण पाहू. C star M E C P C E C A, A होऊ शकतो, C A M E केम, पण ए पासून A R D E R order नाही होत, मग ओ यस, पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. C O M E come आणि O R D E R order, है ना. म्हणजे ओ जरी आपण स्टारच्या जागेवर ठेवला दोन अर्थपूर्ण शब्द बनतात, कम आणि ऑर्डर, पर्याय क्रमांक दोन. चौथा प्रश्न आपण पाहू. D dash G D O G dog आणि G O A T goat, D O G dog, G O A T goat, पर्याय क्रमांक तीन. पाचवा प्रश्न आपण पाहू.
पहा, एक, दोन, तीन, इथं तीन लेटर आपल्याला चूज करायचे आहे. डॅश ओ जी. आता एक नंबरला काय दिलं पहा, W W O G ओग, डी ओ जी डॉग होऊ शकतो आणि गॉग तर होत नाही. पर्याय क्रमांक चार गेला आणि एक पण गेला. आता टी ओ जी टॉग आहे आणि डी ओ जी डॉग आहे. बरं, जरी इथं आपण डी ठेवला मग दोन नंबरला डब्ल्यू मॅच होतो का पहा, सी ओ डब्ल्यू काऊ. हो, पर्याय क्रमांक दोनच आपलं उत्तर असेल. पहा, D O G dog, C O W cow आणि जी ओ ए आणि काय शेवटी टी. मग तीन नंबरला T, G O A T goat आणि T I G E R tiger. Horizontal vertical, आडवे आणि उभे शब्द आपले दोन्ही चेक करायचे हा, लक्षात ठेवा. आणि अशापैकी अशा प्रश्नामध्ये फक्त ऑप्शन बघा तुम्ही कोणता मॅच होतो, जे होत नाही ना त्याला लगेच कॅन्सल करून टाकायचं. सहावा प्रश्न आपण पाहू. Which letter will you select to complete the riddle to form two meaningful words, है ना. दोन अर्थपूर्ण शब्द तयार करण्याकरिता मोकळ्या जागेत कोणते अक्षर वापराल? S H dash P, S H A P shap, S H I P ship होऊ शकतो, होऊ शकतो म्हणलं बरं का मी, टी होणार नाही आणि S H U P शुप काय होत नाही. मग इथं I suitable वाटतो, पण पाहू आपण. S H I P ship, T H I N K think, think म्हणजे विचार करणे. शिप आणि थिंक हे दोन शब्द बनतात. पर्याय क्रमांक दोनच याचं उत्तर असेल. सात नंबरचा प्रश्न पाहू. Complete the puzzle by choosing the proper set of alphabet. S T dash R, S T dash R. पहिला ए आहे, ए आहे, ए आहे, सी आहे. सी वाला तर येणारच नाही. S T A R star म्हणजे इथं ए कन्फर्म आहे. आता A R R O W arrow होतो, ॲरो होतो, ॲरोब, ॲरोब होणार का? नाही. पर्याय क्रमांक एक पण गेला, म्हणजे इथं डब्ल्यू फिक्स आहे. A double R O W arrow म्हणजे बाण. आता डब्ल्यू आय एन आणि जी विंग पण होतो आणि W I N D wind पण होतो, म्हणजे इथं जी पण चालेल आणि डी सुद्धा चालेल. बरं, असं पाहू आता. जर इथं डी ठेवला आपण, D O A T doat आणि जी ठेवलं तर जी ओ ए टी गोट, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन. W I N G wing म्हणजे पंख आणि जी ओ ए टी गोट, पर्याय क्रमांक तीन ए डब्ल्यू जी. आठवा प्रश्न आपण पाहू.
Select the correct option and solve the puzzle. T I G E R पाठच आहे आपल्याला वाघाची spelling tiger. T I G E R tiger, R A B dash I T आणि दोन नंबरला ई डॅश आर. बर, एक नंबरला आर आहे म्हणजे पर्याय क्रमांक तीन गेला, पर्याय क्रमांक चार गेला, पर्याय क्रमांक दोन पण गेला, म्हणजे एकच उरला आर वाला. कोण येतो? एक नंबरचा. बरं, इथं आर, इथं बी आणि तीन नंबरला ए. जर दोन ऑप्शन असेल तर आपण परत दुसरा तिसरा चेक केला असता. T I G E R tiger, R A double B I T rabbit आणि B E A R bear है ना, अस्वल बियर. म्हणजे हे पहिलाच उत्तर याचा आहे. नववा प्रश्न आपण पाहू, सोपा आहे नववा सुद्धा. एफ आय, आता एक सिम्बॉल आहे ऍट the rate म्हणतात याला, एच, त्यानंतर at the rate H hash P आणि हॅश एन के. बर, जर इथं एफ आय एस एच फिशचे खूप चान्सेस आहे का नाही? Fish. F I A H फिय, फिय होणार नाही. एफ आय आय एच फी हे पण होणार नाही. T F I T H फित, फित काय होत नाही. आणि एस जर घेतलं तर F I S H fish, S H hash काय दिला I, S H I P ship आणि I N K ink, ink म्हणजे शाई. म्हणजे पहा फिश, शिप आणि इंक, पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. दहावा प्रश्न आपण पाहू. अरे वा, हा तर शेवटचा प्रश्न आहे. मग शेवटचा प्रश्न काय असणार तुम्हाला? Homework. Select the letter from the given option to replace the star. स्टारच्या ठिकाणी कोणता लेटर आहे सांगा. N U I E S O dash N D F O star N D. सांगा मग कमेंटमध्ये याचं उत्तर A B one two three four. Okay, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण ट्वेंटी वन नंबरचा lesson solving puzzle with given clues है ना, म्हणजे शब्दकोडी, खूप सोपी आणि मजेदार अशा प्रकारे आपण हे गेम्सद्वारे खेळू शकतो आणि शब्द बनवू शकतो, आपली शब्द संपत्ती आपण वाढवू शकतो. मग आजचा व्हिडिओ खूप मजेदार होता. त्यावर असणारे सॅम्पल प्रश्न आणि प्रॅक्टिस वाले प्रश्न आपण सर्व स्पष्टीकरणासह समजून घेतलेले आहेत. दहावा प्रश्न तुम्हाला होमवर्क आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बावीस नंबरचा lesson solving riddles with the given clues, दिलेल्या सूचनांच्या साहाय्याने कूट प्रश्न सोडवणे. मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद.